नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. पुणे येथील हिट अँड रन घटनेच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने अल्पवयीन वाहन चालकांवर लक्ष केंद्रित केले आहे. शहरातील शाळा, महाविद्यालय परिसरात अल्पवयीन मुले सुसाट दुचाकी चालवित असल्याने अपघाताला निमंत्रण मिळते. काही विद्यार्थी बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून रस्त्याने कांटाळ्या बसविणारे फटाके फोडतात. यामुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर धुळे पोलीस ॲक्शन मोडवर आले आहे. देवपूर पोलिसांच्या वतीने शाळा, महाविद्यालय परिसर आदी वर्दळीच्या ठिकाणी आज ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेअंतर्गत सोळा ते अठरा वयोगटातील वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली. वाहन चालविण्याचा परवान्यासह चालकांकडील वाहन संदर्भातील आवश्यक कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. दरम्यान दोषी आढळणाऱ्या चालकांकडून प्रत्येकी पाच हजाराचा दंड आकारणी करण्यात येत आहे. यावेळी वाहन जमा करण्यात आले आहेत. वाहन चालविण्याचा परवाना घेतल्याशिवाय पाल्यांना आपले वाहन देऊ नयेत, अन्यथा पालकांविरुद्धही दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असेही आवाहन पोलिसांनी यावेळी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्राची बातमीपत्र, धुळे.
हा सर, काय आज नेमकी कारवाई केली जाते?
अ, अल्पवयीन जे मुलं गा- मोटरसायकली चालवत आहेत आणि त्यांच्यामुळे जे अपघात होत आहेत, याच्याबद्दल अ, वरिष्ठांच्या आदेशाने सक्त कारवाई चालू केलेली आहे. तसेच ट्रिपल सीट, जरा गुंड गुंडगिरी, दा- दादागिरी करणारे कॉलेजच्या परिसरात, अशा मुलांविरुद्ध देवपूर पोलीस यांच्या आणि पूर्ण शहरातच अ, कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. कालच एक मोटरसायकल अ, अल्पवयीन मोटरसायकल चालकावर आम्ही मोठी कारवाई केली. त्याला जवळपास साडे तेरा हजार रुपये दंड झाला आहे त्याच्या पालकाने ते त्या- त्याला मिळून, अ, कारण अल्पवयीन पालकाला म- मुलाला गाडी देणे चालवायला विदाऊट लायसन याच्याबद्दल पाच हजार रुपये दंड आहे आणि त्या मुलाच्या विरुद्ध अ, पण योग्य पुढची कारवाई होते. त्याच्यामध्ये विदाऊट हेल्मेट, ट्रिपल सीट अशी सगळी कारवाई मिळून जवळपास एकाच मोटरसायकलला साडेतीन हजार, सॉरी सॉरी साडे तेरा हजार रुपयाचा दंड अ, आकारण्यात आलेला आहे.
मग पालकांना काय आवाहन करावं आपण?
पालकांना आम्ही असे आवाहन करतो की ज्या मुलाजवळ जर लायसन नसेल तर त्याला कृपा करून गाडी चालवायला देऊ नका. ती कुठलीही गाडी असू द्या, मोपेड असू द्या, स्कूटर असू द्या किंवा मोटरसायकल, तर त्या मुलाला जर तो अल्पवयीन असेल तर त्याच्या ताब्यात गाडी देऊ नका. मोठ्या प्रमाणावर दंड होईल आणि वाहनही जप्त करण्यात येईल.